नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेळी पालनातील सर्वात महत्त्वाचा चारा, असा चारा ज्याने शेळ्यांची दूध वाढ होईल, शेळ्यांचे वजन वाढ होईल, करड्यांचे वजन वाढ होईल, त्यांचा सर्वांगीण विकास आणि सर्वांगीण वाढ होईल. त्यासोबतच करडे, शेळ्या हे सर्व त्याला अतिशय आवडीने खातात असा चारा. तर चला त्या चाऱ्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शेळी पालनातील सर्वात महत्त्वाचा चारा आणि सर्वात जास्त पोषक चारा. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात शेळ्या ज्या आहे ह्या काहीतरी खात आहे, ह्या गवत खात आहे, शेतातील गवत. हा दुसरा कोणता वेगळा चारा नसून शेतातील गवत आहे. आपल्या बांध बांधाऱ्यावरती, ऊसामध्ये, शेतामध्ये, पडीत जागेवरती गवत उगलेले असते आणि ते गवत शेळ्यांसाठी अत्यंत पोषक आहे. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता मी ह्या गवताला सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात उत्कृष्ट आणि सगळ्यात पोषक चारा का म्हटले? आपण जर चाऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर या गवतामध्ये वेगळ्या प्रकारचे गवतं मिक्स असतात, ते आपण पाहतो. त्यामध्ये अलग अलग प्रकारचे जवळपास आपण जर सर्वसाधारणपणे घ्यायला गेलो तर 10 ते 15 प्रकारचे अलग अलग गवतं याच्यामध्ये मिक्स असतात आणि त्या प्रत्येक गवताचे वेगवेगळे गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, त्या अलग अलग गुणधर्मामुळे शेळ्यांच्या शरीराला ते प्रत्येक प्रकारचं गुणसत्व किंवा विटॅमिन्स, मिनरल्स किंवा गुणधर्मयुक्त तत्व प्राप्त होतं जे त्यांच्या शरीराला गरज आहे. तर याच्यामुळे काय होतं, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं वजनवाढीमध्ये मदत होते. त्यानंतर पिल्लांसाठी ज्या दुधारू शेळ्या आहेत त्यांच्या दूधवाढीमध्ये मदत होते. त्यानंतर शेळ्याच नव्हे तर करडेसुद्धा याला अत्यंत आवडीने खातात. हा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे. अत्यंत आवडीने खातात, दुधामध्ये वाढ होते, वजनामध्ये वाढ होते आणि शेळ्या ह्या निरोगी राहतात, कारण याच्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती ज्या आहे त्या मिक्स आहेत. म्हणून तुम्ही आपल्या शेळ्यांना हे गवत नक्की खायला द्या, तुम्हाला इतरत्र कोणते चारे देण्याचा जास्त गरज पडणार नाही. आणि फ्री ऑफ कॉस्ट, कसल्याही प्रकारचा पैसा खर्च न करता व शेतामध्ये जागा न गुंतवता तुम्हाला हा चारा फुकटामध्ये तुमच्या शेतामध्ये प्राप्त होतो. त्यामुळे हा चारा फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यासोबतच पोषक तत्वांनी भरपूर आहे. म्हणून तुम्ही तुमच्या शेळ्यांना अशा प्रकारे गवताची वैरण दिवसातून एकदा तरी द्यायला पाहिजे. मित्रांनो, खास करून पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हे गवत जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला शेतामध्ये मिळते. म्हणून ह्या दिवसामध्ये तरी आपल्याला या गवतामुळे जास्त चाऱ्याची उपलब्धता करायची आवश्यकता नसते किंवा चारा शोधायची आवश्यकता नसते आणि तुम्ही हमखास याला या दिवसामध्ये देऊ शकता, कारण या दिवसामध्ये हे गवत मुबलक प्रमाणावरती आपल्याला मिळते आणि याच्या पोषक तत्वाचा फायदा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती होत असतो. तर मग मित्रांनो, ह्या व्हिडिओतून आपल्याला हेच कळालं की या गवतामध्ये खूप ताकद आहे, म्हणून तुम्ही आपल्या शेळ्यांना हा पोषक चारा नक्की खायला घाला, जेणेकरून त्यांचं शरीर तंदुरुस्त राहील. असे खेळणारे, उड्या मारणारे पिल्लं देखील खूप तंदुरुस्त राहतील, कारण यांना दूध देखील आपल्या आईकडून खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या गवतामुळे मिळेल, ह्या गवतामुळे प्राप्त होईल आणि त्यांच्या शरीरावरती चकाकी येईल, बोकडांचे करडांचे वजन देखील मुबलक प्रमाणावरती वाढेल. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला आवडत असतील, शेळीपालन करायचं आहे, शिकायचं आहे, नवीन सुरुवात आहे किंवा शेळीपालनामध्ये मदत हवी आहे, शेळीपालनाची माहिती गोळा करायची आहे किंवा अनुभवातून शेळीपालन करायचं आहे, तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.